पोरा, बापाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा आल्या आल्या आला र माझा वाघ म्हणणारा आवाज कानावरती येत नाही. आईची किंमत तेव्हाच कळते, लेकरा भूक लागली असेल अगोदर जेवण करून घे म्हणणारा आवाज आपल्या कानावर येत नाही. पोरांनो, उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी ओतलेस पोरा, ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी ओतलेस पोरा, तरी तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत कधीच नाही आणून देऊ शकणार पोरा. म्हणून आज तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव बाप आहे पोरा, ज्या देवाचं नाव बाप आहे. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवी.